पुण्यात राष्ट्रवादीच्या माजी नगरसेवकावर गोळीबार, वनराज आंदेकरांचा उपचारादरम्यान मृत्यू, हत्येचा सीसीटीव्ही समोर. पुण्यात बारा तासात दोन हत्येच्या घटनांनी खळबळ. माजी नगरसेवक वनराज आंदेकरांवर गोळीबार, तर फायनान्स कंपनीच्या मॅनेजरवर अज्ञाताकडून धारदार शस्त्रानं हल्ला. आमदार नितेश राणेंवर धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी अहमदनगरमध्ये गुन्हा दाखल. महंत रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ आयोजित मोर्चात आक्षेपार्ह वक्तव्य. शिवाजी महाराजांनी सुरत लुटली नाही, फडणवीसांच्या वक्तव्यावर सोशल मीडियावर तिखट प्रतिक्रिया. काँग्रेसनं चुकीचा इतिहास शिकवल्याचा फडणवीसांचा आरोप. तुतारी वाजवायला किती वेळ लागतोय? रामराजे निंबाळकरांच्या वक्तव्यानं महायुतीतली खदखद उघड. रणजित सिंग निंबाळकरांवर उघड नाराजी. जालना जिल्ह्यात मुसळधार पाऊस, काही गावांना पुराच्या पाण्याचा वेढा, काहींना सुरक्षित स्थळी हलवलं, काही जणांना वाहून जाताना वाचवलं. मराठवाड्यात हिंगोली, परभणी, नांदेड, लातूरात अतिवृष्टी. जिल्ह्यांमधील नदी नाले तुडुंब, काही ठिकाणी पिकांचं मोठं नुकसान. पंचनाम्याचे कृषीमंत्र्यांचे आदेश. छत्रपती संभाजीनगरमधील जायकवाडी धरण सत्याऐंशी टक्के भरलं. जायकवाडीतून गोदावरी नदीत पाण्याचा विसर्ग. सोयगाव तालुक्यातील वाघूर नदीला पूर. जेजुरीच्या खंडेरायाची आज सोमवती यात्रा. सोन्याच्या जेजुरीत यात्रेचा उत्साह. गडावर राज्यभरातील भाविकांची मोठी गर्दी. आपचे खा आमदार अमानतुल्ला खान यांच्या निवासस्थानी ईडीची छापेमारी. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी ईडीकडनं चौकशी सुरू. आज शेवटचा श्रावणी सोमवार. उज्जैनच्या महाकाल मंदिरात दर्शनासाठी मोठी गर्दी. भांग सुकामेव्यासह दागिन्यांनी महाकालला शृंगार, वीरभद्र आणि मानभद्र रूपात पूजा बांधणी.